नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वार्षिक राशीफल या शृंखलेचा आज तिसरा भाग आहे आणि आज मिथुन राशीच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे ज्योतिषीयरित्या कसे व्यतीत होणार आहे याची थोडक्यात ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वार्षिक राशीफल पाहताना मुख्यत्वे गुरु, शनी आणि राहू केतू या ग्रहांचा विचार केला जातो, कारण हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाळ वास्तव्यास असतात. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये गुरु, शनी आणि राहू केतू हे चारही ग्रह आपले राशी परिवर्तन करणार आहेत. सर्वप्रथम एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी हा ग्रह राशी परिवर्तन करून तो मीन राशीत जाणार आहे आणि मिथुन राशीच्या जातकांसाठी तो भाग्यभावातून कर्मभावामध्ये स्थलांतर करणार आहे. तर चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरु हा ग्रह राशी परिवर्तन करून तो मिथुन राशीत प्रवेश करणार आहे आणि मिथुन राशीच्या जातकांसाठी तो लग्नी म्हणजे चंद्रावरूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा कालखंड मिथुन राशीच्या जातकांसाठी आत्मनिरीक्षण करायला लावणार आहे. परंतु हा गुरु यावर्षी अतिचारी गतीत आहे, म्हणजे हा गुरु मिथुन राशीतून पुन्हा कर्क राशीमध्ये जाईल आणि त्यानंतर पुन्हा काही कालखंडासाठी तो वक्रस्थितीत मिथुन राशीत येईल आणि त्यानंतर पुन्हा तो कर्क राशीत जाणार आहे. त्यामुळे गुरुचे हे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी कमी जास्त प्रमाणामध्ये शुभाशुभ परिणाम घेऊन येणार आहेत. हे जेव्हा गुरुचे पुन्हा वक्री भ्रमण होईल त्यावेळेस त्याची चर्चा होणारच आहे, परंतु सध्या तुमच्यासाठी गुरु हा अनुकूल असलेला दिसून येतो, कारण लग्नी गुरु असलेला हा त्याची दृष्टी पंचम भाव, सप्तम भाव आणि नवम भावावर टाकत आहे. ज्या मिथुन राशीच्या जातकांना विवाहाची इच्छा आहे त्यांचे विवाह या कालखंडामध्ये जुळून येऊ शकतात. तसेच ज्यांना संततीची कामना आहे त्यांचे मनोरथ सुद्धा या कालखंडात सिद्धीस जाऊ शकते. तुमच्या परिवारातील अडी अडचणींवर सुसंवादाने मात करता येणार आहे. परदेशी यात्रा योग देखील मिथुन राशीच्या जातकांसाठी संभवा संभवू शकतात. मिथुन राशीला सध्या ढय्या, साडेसाती असे काहीही नाही आणि त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांसाठी सुद्धा वर्ष दोन हजार पंचवीस हे सुस्थितीत व्यतीत होताना दिसत आहे. परंतु तुमची कामे ही मात्र धीम्या गतीने होताना दिसत आहे. गुरुचे राशी परिवर्तन तुम्हाला आत्मविश्वास वृद्धी करणारा लावणार आहे, परंतु हा कालखंड तुमच्या आत्मविकासावर सुद्धा केंद्रित करायला लावणारा आहे. निर्णय क्षमता या कालखंडात तुमची वाढणार आहे आणि घरात सुद्धा सुखदायी वातावरण असणार आहे. करिअरसाठी सुद्धा वर्ष दोन हजार पंचवीस हे मिथुन राशीसाठी अनुकूल असलेले दिसून येत आहे. व्यवसायामध्ये सुद्धा लाभाचे योग दिसून येतात आणि राहू केतूचे हे परिवर्तन एकोणतीस मे दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे आणि हा राहू क्रमशः तुमच्या भाग्यभावात तर केतू हा तृतीय भावामध्ये गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि हा कालखंड आध्यात्मिक उन्नतीसाठी तुम्हाला प्रगतीपथावर नेणारा दिसून येत आहे. आर्थिक स्थितीसुद्धा मिथुन राशीच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये भक्कम असलेली दिसून येत आहे आणि स्थावर प्रॉपर्टी म्हणजे वाहन, वास्तू इत्यादी जर घेणार असाल तर त्यासाठी सुद्धा हे वर्ष तुमच्यासाठी अनुकूल आहे. मात्र राहू केतूचे हे राशी परिवर्तन तुमच्या वडिलांच्या तब्येतीत मात्र चढउतार आणू शकतात. त्यासाठी तुमच्या वडिलांच्या तब्येतीची काळजी घेणे हे याविषयी यावर्षी महत्त्वाचे आहे. यावर्षी मिथुन राशीच्या जातकांचे स्वास्थ्य देखील ठीकठाक असलेले दिसून येत आहे आणि विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वर्ष दोन हजार पंचवीस हे अनुकूल असलेले दिसून येत आहे. तृतीय राशीत प्रवेश करणारा हा गुरु तुमच्यासाठी लग्नभावात म्हणजे चंद्र राशीतून म्हणजे प्रथम राशीवरून गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी सप्तम भावावर पडत असल्याने दाम्पत्य जीवन सुद्धा मिथुन राशीच्या जातकांसाठी चांगले असलेले दिसून येत आहे. एकंदरीत विचार करता वृषभ राशीच्या जातकांसाठी फारशी चिंता करण्याचे कोणतेही कारण नाही. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांना वर्ष दोन हजार पंचवीस हे सुखदायकरित्या व्यतीत करता येणार आहे. अशा रीतीने आज मिथुन राशीच्या जातकांची वार्षिक राशीफलाची आपण ज्योतिषीय माहिती करून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये कर्क राशीची माहिती घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यायोगे तुमच्या राशीच्या वर्ष भविष्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळू शकेल. पुन्हा भेटूया कर्क राशीचे वार्षिक राशीफल घेऊन. तोपर्यंत नमस्कार.